नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला भयंकर असा मोठा असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे होतं काय, प्रतिमा देवी आईसमोर प्रार्थना करत असते. ती तिला म्हणते की आता तुझ्या कृपेने मला सगळं आठवत आहे, मात्र त्या घटनेमुळे, ज्या घटनेमुळे माझं विस्मरण झालं होतं ती घटना मला का आठवत नाही आहे. दुसरीकडे ना साक्षी प्रचंड चिडली असते, कारण तिला हे माहीत झालंय की सचिनचा आणि अस्मिता काहीतरी संबंध आहे. म्हणून ती महिपतला म्हणत असते की जेव्हापासून मला कळलंय ना की सचिन आणि अस्मिता काहीतरी संबंध आहे, माझ्या पायाखाली जमीनच सरकली आहे. मात्र महिपत म्हणतो काळजी करू नको, मी आहे ना तुझा बाप जिवंत आहे अजून. मात्र ती त्याला चिडून म्हणते तुमच्या हातात सगळं काही नाही आहे, नाही तुमच्या हातात जर सगळं काही असलं असणार ना तर मला असं लपून बसायची वेळ नसती आली. दुसरीकडे अर्जुन सायली बोलत असतात की मैनावती आणि लोखंडे यांनी आपल्याला जे काही सांगितलं ना त्याच्यानुसार महिपतचा या गोष्टीत संबंध आहे, पण महिपतचा काय संबंध? म्हणून ते ठरवतात की आता त्या बाईकडे जायचं, ज्या बाईकडे मैनावती आणि सदाशिवने त्यांची मुलगी म्हणजे विकली होती. त्या बाईकडे गेल्यानंतर त्यांना काहीतरी काही नक्कीच कळेल मित्रांनो. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये मला असं वाटतंय की लवकरच साक्षीला सचिनचं खरं रूप कळेल, प्रतिमाला सुद्धा तिची मेमरी वापस मिळेल आणि सायली अर्जुनलाही कळेल की तन्वी म्हणजे सायली नाही, ती छोटी बबली प्रिया आहे म्हणून. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागात.